शेतकरी मित्रांनो नमस्कार. बघा, पन्नास ते साठ दिवस आत्तापर्यंत kapashi लागवड होऊन झालेले आहेत, तरीही आपल्या कपाशीची वाढ पाहिजे त्या प्रमाणात झालेली दिसून येत नाही काही काही ठिकाणी. बघा, आपण कापूस पीक लावल्यानंतर पन्नास ते साठ दिवसानंतर एक चांगल्या प्रकारचं एक कापूस पीक आपल्याला झालेलं दिसून येतं किंवा हिरवेगार असेल, वाढ ते जे झालेलं दिसून येत असेल, असेच दिसून येत नाही. आता ते का होतं, त्यालाही खूप कारणे आहेत. शेतकरी मित्रांनो, याची संपूर्णपणे आज आपण डिटेलपणे माहिती घेणार आहोत आणि कोणतेही कॉम्बिनेशन घेतलं पाहिजे जेणेकरून आपल्या kapashi पिकाची वाढ जोमदार होणार आहे, त्याची संपूर्णपणे माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, कोणतेही पीक असेल, kapashi असेल किंवा इतर कोणतेही पीक असेल, काही कारणे असतात सध्याच्या वातावरणामध्ये. जर kapashi पिकामध्ये जर विचार केला तर बघा, काय काय वेळेस काय होतं, सतत पाऊस पडल्यानंतर आपल्या पिकाला जे आपण वेगवेगळ्या प्रकारची खते देत असतो मा जमिनीमधून बेसल डोस करून, ती सतत सतत पाऊस पडल्यामुळे ती ते पिकांना लवकर अपटेक होत नाही, ते सारखा ओलावा असल्यामुळे अपटेक होत नाही. त्यामुळे काय होतं, कपाशीची वाढ पाहिजे त्या प्रमाणात होत नाही. याचं दुसरं कारण बघितलं तर आपल्याला जेवढा पाऊस लागतो तेवढा पाऊस सध्या पडलेला दिसून येत नाही. मग सुरुवातीच्या अवस्थेत जर पाऊस पडून गेला तर त्या ठिकाणी पिके चांगल्या प्रकारे झालेली, त्या ठिकाणी पावसाला खंड पडल्यामुळे सुद्धा आपल्या कपाशीची वाढ कमी प्रमाणात झालेली दिसून येते. बघा, परत दुसरं कारण बघितलं तर पावसाळ्यात काय होतं, जी प्रकाश संश्लेषण क्रिया आहे ती कमी प्रमाणात झालेली दिसते, कारण की सूर्यप्रकाशच लवकर आपल्या पिकांना मिळत नाही ढगाळ वातावरण असल्यामुळे. त्या त्यामुळे काय होतं, त्या ठिकाणी प्रकाश संश्लेषण क्रिया त्या ठिकाणी घडली जात नाही, त्यामुळे अन्नग्रहण किंवा अन्ननिर्मितीची प्रक्रिया त्या ठिकाणी मंदावलेली आपल्याला दिसून येते. बघा शेतकरी मित्रांनो, आपण वेगवेगळ्या प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य असेल किंवा दुय्यम अन्नद्रव्य असेल किंवा प्रथम अन्नद्रव्य असेल, जे की आपण एन पी के म्हणतो, असे आपण वेगवेगळे खते आपण देत असतो, परंतु आपल्या पिकाची किंवा कपाशीची वाढ पाहिजे त्या प्रमाणात झालेली दिसून येत नाही. आत्ता जे सांगितले आहेत ते कारण आहेत, पाऊस जास्त पडला किंवा कमी प प्रमाणात पडला असेल किंवा सतत पाऊस असेल, ढगाळ वातावरण असेल तर आपल्या पिकाची प्रकाश संश्लेषण क्रिया घडत नाही. अशा वेळेस आपण एका आपण या ठिकाणी रासायनिक जे कॉम्बिनेशन सांगणार आहोत जे आपण फवारणीद्वारे देऊन त्या ठिकाणी कपाशीची वाढ घेतो, त्याचं माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो बघा, आपण या ठिकाणी जी औषध असतील, जी एन पी के असेल, जी के स्प्रेसाठी सांगणार आहोत, ते आपापल्या कपाशीच्या वाढीनुसार तुम्ही त्याचं प्रमाण घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो बघा, एन पी के म्हणजेच नत्र, स्फुरद आणि पालाश हे समप्रमाणात घेणे गरजेचे आहे स्प्रेसाठी. त्यासाठी आपण बघा मार्केटमध्ये एकोणीस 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 आहे, एकवीस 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 आहे किंवा चोवीस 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 आहे, एक विद्राव्य खते आहेत. बघा, यांचा जर आपण एन पी के म्हणजे रेशो जो आहे नत्र, स्फुरद आणि पालाचा, तो एक समान रेशो असल्यामुळे पिकांना एक समान हे खतं मिळतात. बघा, एकोणीस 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 किंवा चोवीस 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 असेल, त्याच्याबरोबर सीवीड तुम्ही घ्या. आता सीवीड का घ्यायचं तर बघा, जे ढगाळ वातावरण आहे त्यामुळे काय होतं, प्रकाश संश्लेषण क्रिया घडत नाही. आता सीवीड म्हणजेच काय, तर समुद्र शेवाळापासून हे बनवलेले एक चांगल्या प्रकारचे टॉनिक आहे, जे की ढगाळ वातावरणामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया ही चांगल्या प्रकारे आपणाला करताना दिसून येणार आहे. त्यामुळे तुम्ही सीवीड त्या ठिकाणी एन पी के बरोबर सीवीड घ्या. आता सीवीड कोणतं, तर तुम्ही त्या त्यामध्ये बायोविटाएक्स आहे किंवा सागरिका आहे ते घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आप-, आपण चिलेटेड मायक्रोन्यूट्रन हे घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, याचा जर आपण अभ्यास केला तर आपल्या पिकाला एन पी के बरोबर सूक्ष्म दुय्यम अन्नद्रव्यसुद्धा यातून मिळतात. त्यामुळे पिकाला सफिशियंट असणारे जे सगळे मायक्रोन्यूट्रन आपण देऊन त्याची वाढ चांगल्या प्रकारे करू शकतो. बघा शेतकरी मित्रांनो, आता सांगितल्याप्रमाणे एकोणीस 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 असेल किंवा चोवीस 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 असेल किंवा एकवीस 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 असेल, हे आपण शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाला घ्या. आणि सीवीड त्यामध्ये जर तुम्ही बायोटॅक्स घेत असाल किंवा सागरिक घेत असाल ते चाळीस एम एल पर पंधरा लिटर तुम्ही पंपाला घ्या. आणि मिक्स मायक्रोन्यूट्रन घेत असाल तर तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता. तुम्हाला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी रिझल्ट मिळणार आहे. परंतु तुम्ही हे घेत असताना जमिनीमध्ये ओलावा असणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, आणि तुमच्या कापूस पिकाला, kapashi पिकाला जर फुटव्यांची गरज असेल तर तुम्ही त्या ठिकाणी एन पी के घेत असताना बारा एकसष्ट बायोटॅक्स आणि मिक्स मायक्रोन्यूट्रन घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता. त्यामुळे तुम्हाला फुटव्यांचीसुद्धा चांगल्या प्रकारे फुटवेसुद्धा आपल्याला कपाशीला मिळणार आहेत. आणि जर त्या तुमच्या पिकामध्ये, kapashi पिकामध्ये जर बुरशींचा अटॅक होत असेल तर त्या ठिकाणी रोको हे बुरशीनाशक घेऊ शकता आणि स्प्रे करू शकता. शेतकरी मित्रांनो, याचे प्रमाण तुम्हाला खाली दिलेले आहे, त्यानुसार तुम्ही घेऊन स्प्रे करा. नक्की त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. म्हणजेच बुरशीपासून फरकत मिळणार आहे आणि कपाशीची वाढसुद्धा जोमदार हे तीन ते चार दिवसात तुम्हाला दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो तर आज आपण कपाशीची वाढ त्याचबरोबर कपाशीला फुटव्यांचा फुटव्यांची संख्या वाढण्यासाठी कशाप्रकारे आपण वेगवेगळ्या रासायनिक ड स्प्रेचा फायदा घेऊ शकतो याची माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच आवडली असल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनल लाईक सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन प्रेस करा.